एसटीचा वाहक अरेरावी करतो, शिवशाही सतत बंद पडते, आता सांगा थेट विभाग नियंत्रकांना. प्रवाशांच्या समस्या, तक्रारी, सूचना यांचे स्थानिक पातळीवर जलद गतीनं निराकरण होण्यासाठी प्रत्येक आगारात दर सोमवारी आणि शुक्रवारी प्रवासी रजा दिन घेण्यात येणार आहे. एसटी महामंडळाने हा निर्णय घेतलेला आहे आणि 15 जुलैपासून हा निर्णय सुरू होणार आहे. तर या दिवशी एसटीचे विभाग नियंत्रक एका आगारात जाऊन प्रवाशांशी संवाद साधतील, त्यांच्या तक्रारी तातडीनं सोडवण्यासाठी उपाययोजना करतील आणि यातून प्रवासी सेवेचा दर्जा आणि गुणवत्ता वाढवण्यासाठीचा एसटीचा प्रयत्न आहे. प्रवासी संघटना, शाळा, महाविद्यालय यांना आपल्या तक्रारी, सूचना, समस्या लेखी स्वरूपात दर सोमवारी आणि शुक्रवारी संबंधित आगारात सकाळी 10 ते 2 या वेळेत मांडता येतील आणि त्यावर विभाग नियंत्रक तातडीनं कार्यवाही करतील. राज्यभरात एसटी दररोज सुमारे 54 ते 55 लाख प्रवाशांची वाहतूक करते आणि या दरम्यान अनेकदा प्रवाशांना विविध समस्यांचा सामना करावा लागतो. अस्वच्छ स्थानक, गलिच्छ प्रसाधनगृह, वाहकांची अरेरावी, बंद पडणाऱ्या गाड्या, थांब्यावरील हॉटेलमध्ये महागडी सेवा आणि या सार्वत्रिक तक्रारी आहेत. गाडी वेळेत न सुटणे किंवा ऐनवेळी रद्द होणे अनुभवही वारंवार येत असतो. विशेषतः शिवशाहीबद्दल तक्रारी सर्वाधिक आहेत आणि या सर्व तक्रारी आता थेट विभाग नियंत्रकांसमोर मांडता येतील. Bureau report, SBN Marathi, Sangli.